इनाम रुपये एक हजार. आणि ज्या कुस्तीला पंच आहे बिर्ला टेले जरा हात वरती करायचा. इंडियन आर्मीचा जो मिलिटरीमध्ये भरती झाला केवळ कुस्तीमुळं, या कुस्तीनं दिल दिलं, धाडस दिलं, मान दिलं, मनगट दिलं आणि याच कुस्तीनं जन्माची भाकर दिली बिर्ला टेरेला. किसे मोरनी की चाल अच्छी लगती है, किसे हाथी की चाल अच्छी लगती है और मुझे तो बस एक फौजी की चाल अच्छी लगती है.
गेट मधली गर्दी कमी करा.
असा फौजी पंच म्हणून मैदानात आलेला.
गेट उभारलेल्या सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे, बाजूला जागा आहे, तिथं गेटमध्ये गर्दी करू नका, बाजूला जागा आहे, बसून घ्यावं.
चला पहिला बाजू सरका, पहिला सरका बाजूला,
आणि मैदानात एक खणखणीत
पुढे कोणी गर्दी करू नका, सरका बाजूला.
दीड हजार दोन हजार पैलवान लंगोट लावायचा. हे खटके पंचाचा निर्णय मान्य करायचा. खटके ओम खुर्दा आणि दयानंद घोडके अशी कुस्ती मैदानात चालू आहे. ज्या कुस्तीला गजेंद्र नवले पंच म्हणून उपस्थित आहे. एक खणखणीत कुस्ती आहे, जाईल तिथं विजय होणारी पोर आहे. दाऊद सैपन पटेल बरूर कंस्ट्रक्शन यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी आहे. निखिल राठोड तेरा मैलचे सरपंच या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हे कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करताय. सरपंच आपण सन्मानासाठी यायचा.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, गेट मधील गर्दी कमी करा.
निखिल राठोड त्याला.
बसवनगरचे सरपंच यांचं आगमन झालेलं आहे.